इकडे बघू शकता, इकडे मुली आहेत.
हॅलो.
सूर्य कसा निघलेला आहे बघा. होतं काय चण्याचं उसळ कावे तर ओळखता, आपल्या विदर्भामध्ये बहुत फेमस आहे. आणि आरोग्य तपासणी चालू आहे. स्वयंपाकाची तयारी झालीच आहे, स्वयंपाक वगैरे होऊनच आहे. बघूया आपण टेस्ट करू. बिस्किट अकेले अकेले खा रहे हो. सांगितलं का निलेश दादा आले, निलेश दादा टेस्ट करून सांगतो कसं झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर आजचा आहे कॅम्पचा माझा दुसरा दिवस आणि व्हिडिओची मी सुरुवात करते किती वाजतापासून तुम्हाला दाखवते, 7 वाजून 3 मिनिटानंतर. कारण का जे काही सकाळच्या ॲक्टिव्हिटी होत्या ते झालेल्या आहे कंप्लीट. कारण का माझा मोबाईल झालेला होता स्विच ऑफ, तर चार्जिंगला लावलं होतं. तर मी आता जसं चार्जिंगवर उघडलं तसं मी व्हिडिओची सुरुवात करत आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आज आमच्या कॅम्पचा दुसरा दिवस आहे, मुलं मुली काय करत आहे तर मी तुम्हाला दाखवतो. इकडे बघू शकता, इकडे मुली आहेत, तर इकडे साफसफाई चालू आहे. वैष्णवी हे माझी क्यूटशी लाडाची ताई वे, आणि ते हे बाकीचे इकडे साफसफाई चालू आहे, ते पैदल पैदल येत आहे.
हॅलो.
आमचे शुभम सर आहेत हो, आणि इकडं महिला आहे, टीम वर्क करत आहे काम, बघू शकता भांडे वगैरे धुत आहे. आणि सकाळचा सूर्य कसा निघलेला आहे बघा,
या सूर्यास्तासोबत आम्ही आलेलो आहोत.
किती चांगला नाही.
आमचे सर्व स्वयंसेवक आपल्या आपल्या परीने जसा होईल त्या पद्धतीनं आपले काम आटपाचं काम चालू आहे. सर्व स्वयंसेवक प्रामाणिकपणे आपले काम करून राहिले आहेत.
तर मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहो, जेव्हा मी मागच्या वर्षीला कॅम्पमध्ये आलो होतो ना, तर हे जे भाऊ आहेत ना, या गावचे नागरिक आहे, तर आमच्या कॅम्पला यांनी पहिल्या दिवशीपासूनच सपोर्ट करत होते. तर खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं आम्ही आज तुमच्या गावामध्ये आलो तर?
तुम्ही आमच्या गावात असल्यामुळे आम्हालाही त्यांचं खूप खूप तुमची शुभेच्छा, खूप काम केल्याबद्दल.
तर मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे, यांचं प्रेम आणि आमचं प्रेम जेव्हा मिळत आहे ना, ते कुठेतरी एक जास्त ऊर्जा होत आहे तयार. ते आम्हाला पण चांगलं वाटतं, यांना पण चांगलं वाटतं. आणि आमच्या या कॅम्पच्या माध्यमातून आम्हाला पण वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळत आहे. मित्रांनो इकडं नाश्ता झालेला रेडी. नाश्त्यामध्ये दाखवतो काय, चण्याचं उसळ आहे.
चण्याचा उसळ आहे.
बापरे, वाफ कशी निघत आहे घमघम. चण्याचं उसळ आहे, बघू शकता.
अरे लागला तुम्ही डबल या ना, मी देतो.
मित्रांनो फायनली झालेली आहे माझी आंघोळ वगैरे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मगाशी नाश्ता झाला. नाश्ता झाल्यानंतर जे सामान होते तो साफसफाई करायची होती. आणि आता मी आंघोळ वगैरे धुवून झालो आहे आणि इथं मी फायनली बसलेला आहे. आणि जो कालचा व्हिडिओ आहे मला तो आता अपलोड करायचा आहे. तर आणि जो कोणी आपल्या चॅनलला नवीन आहे तो आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करायचा आहे. आणखी तर मित्रांनो बघू शकता, हे कावे तर ओळखता, आपल्या विदर्भामध्ये बहुत फेमस आहे. आणि हे संध्याकाळसाठी वे. आणि इकडं बघू शकता मुली आणखी तोडतच आहे शेंगाच्या, मांडवाल्याच्या शेंगा म्हणतो आम्ही याला. इकडे सर्वजण बसलेतले बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आज कॅम्पचा दूसरा दिवस आहे आणि आजच्या आपल्या या कॅम्पमध्ये आरोग्य तपासणी चालू आहे. तर हे आपले स्वयंसेविका आणि स्वयंसेवक आहे. इथं मॅम लोक वगैरे आलेले आहे. तिकडे इंजेक्शन काढत आहे रक्त. मला तर खूप भीती वाटते. इकडे चालू आहे सर्व. आणि मित्रांनो, स्वयंपाकाची वगैरे तयारी झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखव, इकडे स्वयंपाकाची तयारी झालीच आहे, स्वयंपाक वगैरे होऊनच आहे. आता इकडे ते वाळण्या आहे ना बाल्टी वगैरे तिथं टाकत आहे. आता अवघ्या थोड्याच वेळात नाही का आता जेवणाची पण तयारी चालू होणार आहे. तर मित्रांनो, आता आपलं आलेलं आहे जेवण. जेवणाची सुरुवात करतो मी 12 वाजून 20 मिनिटानंतर. कसं झालं जेवण बघूया आपण, टेस्ट करू. ठीक आहे, जसे घरी झाला, घरी होते ना तसं. इकडे सर्वजण बसलेले आहे जेवण करायला. इकडे तिकडे आपले ढवळे सर बसलेले आहेत आणि तिकडे आरोग्य तपासणी पण चालू आहे. तर मित्रांनो, हे जे आता जेवत आहेत ना ते पहिले आम्हाला वाढले होते, त्यानंतर आता मग आमचं वगैरे जेवण झालं, त्यानंतर यांनी जेवत आहे आता. तर मित्रांनो, 4 वाजून 36 मिनटं झालेले आहे. तर आता चाय प्यायची वेळ झालेली आहे. तर इकडं सर्वजण आता मस्तपैकी चाय पित आहेत. मॅम कशी करताय चेस? बिस्किट अकेले अकेले खा रहे हो? काल मला मुली भेटायला आले होते, आज यांनी मला बघत होते गावामध्ये, मी फिरत होतो. तर एका मुलाला माहीत झालं, त्यांनी एका मित्रांना सांगितलं की निलेश दादा आले, निलेश दादा. तर आता यांनी मला भेटायला आलेले आहेत. फोटो वगैरे यांना मी दिलेला आहे आणि त्यांनी म्हणत होते की आम्हाला एक व्हिडिओ बनवून पाहिजे तुमच्यासोबत. तर मी यांच्यासोबत व्हिडिओ बनवत आहे आणि यांचे इंस्टाग्राम ID आहे, तर यांना जाऊन फॉलो करायचं आहे, यांच्या व्हिडिओला कमेंट करायचे आहे, लाईक करायचे आहे. तर मला यांनी भेटायला आले, खूप छान वाटत आहे. मला जसं सपोर्ट करतात तसं यांना पण सपोर्ट करा guys.
Bye bye.
Bye guys. तर मित्रांनो, 9 वाजून 5 मिनटं झालेले आहे आणि जेवण आलेलं आहे. इकडं भात आहे, इथे नाही का मांडवाल्याच्या शेंगाची भाजी आहे आणि वांगे टाकून आहे. आणि जेवण टेस्ट करून सांगतो कसं झालेलं आहे.
ठीक आहे, घरी आपण जसं खातो तसंच आहे. आणि इथं सर्व लोक कसे खात आहेत बघा. स्माईल स्माईल देखो. समीर भाऊ वाढत आहे इकडे. मित्रांनो, रात्रचे वाजलेले आहे 12 आणि आजच्या व्हिडिओला एवढंच होतं. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.